मधली ही भीषण बातमी बघितल्यानंतर आता आपण वळणार आहोत News18 लोकमतच्या महालसीकरण या आमच्या वृत्तमालिकेकडे आणि त्यात आपण बातमी बघणार आहोत, कारण कोरोना व्हायरसचा मोठा प्रादुर्भाव होतोय आणि यासाठी कोरोनावरील जी प्रतिबंधक लस आहे त्या लसीकरण मोहिमेला आता वेग दिला जातो आणि त्यातलाच एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे आजपासून 45 वर्षांवरच्या सर्व नागरिकांना कोरोना प्रतिबंधक लस दिली जाते. याआधी 45 वर्षांवरच्या सहव्याधी असलेल्यांनाच लस दिली जात होती, पण आता सरकारनं 45 वर्षांवरच्या सर्व नागरिकांना ही कोरोना प्रतिबंधक लस घेण्याचं आवाहन केलं आहे. आजपासून या लसीकरणाची मोहीम सुरू झाली आहे. दरम्यान राज्यात आतापर्यंत 60,29,649 जणांचं लसीकरण पूर्ण झालंय. 9,91,812 कोरोना योद्ध्यांना आतापर्यंत लस देण्यात आली. त्यातल्या 4,74,723 जणांना लसीचा दुसरा डोसही देण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात पुढची बातमी आपण बघणार आहोत औरंगाबादमधली. औरंगाबादमध्ये आजपासून 45 वर्षांवरच्या व्यक्तींच्या लसीकरणाला सुरुवात झाली, पण इथे लसीकरणाला प्रतिसाद तितकासा पाहायला मिळत नाही. औरंगाबादमध्ये नेमकी काय स्थिती आहे याबद्दल अधिक माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
आजपासून 45 वर्षावरील तरुणांना किंवा व्यक्तींना लस देण्याची सुरुवात झालेली आहे. मात्र एक दुर्दैवाची बाब अशी आहे की 45 वर्षावरील लोकांचा लसीकरणाला अत्यल्प प्रतिसाद या ठिकाणी भेटतोय. मात्र 60 वर्षावरील लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आजही भेटतोय. आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे लसीकरण केंद्रावर आहे मी बन्सीलाल नगरच्या 1-2 45 वर्षावरील लोक येत आहेत या ठिकाणी लस घ्यायला. मात्र त्यातही अनेक ज्येष्ठ नागरिकांची गर्दी आजही दिसते आहे. फार कमी प्रतिसाद या ठिकाणी भेटतोय. दोन तरुण आहेत या ठिकाणी, त्यांनी लस घेतलेली आहे. आता काय म्हणाल की म्हणजे आपल्यासारखे तरुणच कमी येतात लस घ्यायला, वयोवृद्ध लोक जास्त येतात.
बरोबर आहे. सरकारने एवढी सुविधा दिलेली आहे. आजपासून 45 वयापेक्षा जास्त जे आहेत त्यांचा टप्पा आजपासून चालू केला आहे सरकारने. पण म्हणावी तशी गर्दी आज काही आलेली नाही आहे, लोकही कमी दिसत आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की आपण तिथे गेल्यावर केंद्रावर बऱ्यापैकी गर्दी असेल, आपला 1-2 तास तरी कमीत कमी जाईल असं वाटलं होतं. पण अवघ्या 5 मिनिटात आमचा नंबर आला आणि आम्ही लसीकरण केलेलं आहे.
पण 5-6 मिनिटात काय म्हणाल, लस घ्यायला पाहिजे?
नाही, लस घ्यायलाच पाहिजे ना.
चांगलं वाटलं गव्हर्नमेंटने ही जी फ्रीमध्ये सुविधा सगळ्यांना दिलेली आहे, त्यांनी जास्तीत जास्त युटिलाइज करायला पाहिजे लोकांनी त्याचा, है ना. त्याप्रमाणे इथं तेवढी गर्दी दिसत नाही आहे. लोकांनी प्रतिसाद देऊन लवकरात लवकर घ्यायला पाहिजे. आज वरचेवर ते वाढ, सेकंड वेव येते, थर्ड वेव येते, तर जेवढं आपण वॅक्सिन घेतो तेवढं आपण प्रोटेक्ट होतो त्याच्या.
व्यवस्थित जागरूकता खरं झालेली आहे. लोकांनी रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे आता, कारण ही आता गरज आहे लोकांना रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आणि ह्या लसीचा परिणाम चांगला होईल तर बाकीच्या गोष्टी नियंत्रणामध्ये सरकारला मदत करायला पाहिजे आता लोकांनी.
म्हणजे लस घेणं सुद्धा एक सरकारला मदतच आहे.
डेफिनेटली, कारण आपण सरकार निवडून देतो आणि सरकारला आपण मदत पण करणं गरजेचं असतं, त्यामुळे या गोष्टी गरजेच्या
मॅडम, तुम्ही घेणार आहात?
हो, लस घेणं आवश्यक आहे आणि लोकांनी कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या बातम्यांवर विश्वास न ठेवता स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. सो लस घेणं आवश्यक.
45, मला अधिकृत आकडा सांगितलं की 45 ते 50 लोकांनी या ठिकाणी लस घेतलेली आहे. निश्चितपणे 45 वर्षावरील लोकांना एक थोडासा आत्मविश्वास असावा की कोरोना झाला तरी आपल्याला काही होणार नाही. मात्र असं नाही, कोरोनाच्या चपेट्यात जो कोणी येईल त्याला निश्चित त्रास होईल, त्यासाठी सगळ्यांनी लस घेणं गरजेचं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
औरंगाबादमधली ही दृश्य सध्या आपण बघतोय आणि इथे लसीकरणाला काही कमी प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतोय. पण त्याचबरोबर राज्यातल्या इतरही भागातली आपण स्थिती बघितली आणि तिथे औरंगाबाद इतका कमी नाही, पण जिथे आपण नाशिकची दृश्य बघितली होती आणि त्याचबरोबर कोल्हापुरातली देखील दृश्य बघितली होती, इथल्या तर सगळ्याच नागरिकांनी आता लसीकरणाला तर उत्साहानं हजेरी लावलेली आहे आणि त्याचबरोबर आम्ही लस घेतोय त्यामुळे तुम्हीही लस घ्या असं आवाहन देखील तिथे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी जे 45 वर्षाच्या वरील आहेत त्यांना आजपासून लस दिली जाणार आहे. त्यामुळे सरकारकडून या ज्या सगळ्या सुविधा आहेत त्याचा उपयोग करून घेणं, त्याचा लाभ घेणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपण आता जी दृश्य बघतोय ती आहे BKC vaccination सेंटरमधली मुंबईतली आणि सर्वात मोठ्या प्रमाणात इथे हे लसीकरण मुंबईतलं सध्या सुरू आहे. आजचा टप्पा अत्यंत महत्त्वाचा 1 एप्रिल 2021 अशासाठी, कारण लसीकरणातला जी व्यापक मोहीम देशाचा टप्पा आहे. आतापर्यंत 60 वर्षांच्या वरच्या आणि 45 वर्ष वय असलं तरी ज्यांना सहव्याधी आहेत त्यांना आतापर्यंत लसीकरणाला परवानगी देण्यात आलेली होती, पण आता हा एक मोठा टप्पा वर्ग आता लस घेऊ शकणार आहे आणि त्या टप्प्याची आजपासून सुरुवात झालेली आहे. औरंगाबादमधली स्थिती बघितल्यानंतर आता आपण जातोय अमरावतीला. अमरावतीतही आजपासून 45 वर्षांवरच्या नागरिकांना लस देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात 14 तालुक्यात 14 लसीकरण केंद्र आहेत आणि शहरात शासकीय 4 आणि खाजगी 10 ठिकाणी माफ करा असे एकूण 50 केंद्र आहेत. दरम्यान जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 1,28,754 जणांना कोरोना प्रतिबंधक लस देण्यात आली आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लसीकरणाविषयी लोकांची उत्सुकता होती आणि आज 45 वर्ष वयावरील जे नागरिक असेल तर सर्व नागरिकांना लसीकरणाला सुरुवात झालेली आहे. अमरावती जिल्ह्यातही मी ज्या लसीकरण केंद्रावर आहे ते अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयासमोरील परिचर्या प्रशिक्षण केंद्रासमोरचं हे लसीकरण केंद्र आहे. या लसीकरण केंद्रावर आपण पाहू शकतो की आज 45 वर्षावरील जे नागरिक आहे ते सुद्धा लसीकरणासाठी आलेले आहेत आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जात आहे. त्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ऊन लागू नये म्हणून आपण पाहू शकतो या ठिकाणी पूर्ण त्यांनी या ठिकाणी हिरवं शेड टाकण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर आतापर्यंत जवळपास 1,28,754 लोकांना ही लस देण्यात आलेली आहे आणि जवळपास अमरावती शहरात 73 सेंटरच्या वर सेंटर आहे. जिल्ह्यात जेवढ्या PHC आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरण केंद्र सुरू झालेले आहे. अमरावती शहराचा विचार केला तर शहरात 4 शासकीय केंद्र आहेत आणि त्याशिवाय 10 खासगी केंद्रावर ही लस दिली जात आहे. जवळपास अमरावती जिल्ह्यात PHCला सुद्धा सगळ्या ठिकाणी ही लस दिली जात आहे. आतापर्यंत हेल्थ वर्कर्स जर विचार केला तर 26,278 हेल्थ वर्कर्सना ही लस देण्यात आली आहे आणि फ्रंटलाईन वर्कर्स जे आहे जवळपास 20-21 हजाराच्या वर फ्रंटलाईन वर्कर्सना ही लस देण्यात आलेली आहे. जवळपास 60 वर्षावरील जे नागरिक आहे अशा 70,000च्या वर नागरिकांना लस देण्यात आलेली आहे. आणि अमरावती जिल्ह्याचं टार्गेट जे आहे ते जवळपास रोज 15,000च्या वर नागरिकांना लस दिली जात आहे. या पार्श्वभूमीवर आजपासून 45 वर्षावरील जे नागरिक आहे त्या सर्वांना लस दिली जाणार आहे. अमरावती शहरात सगळ्या सेंटरवर जी आहे ती उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि नागरिकांना सुद्धा या लसीविषयी उत्सुकता लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा संजय शिंदे.